नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar मध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. देशभरातून कोलकात्यामध्ये ज्या अ, महिला डॉक्टरांची निर्घृण हत्या करण्यात आली, त्यांच्यावर अत्याचार करून ती जी हत्या करण्यात आली, देशभरातून सगळ्याकडे प्रोटेस्ट होत आहे. आणि आज आपण ठाण्यामध्ये आहोत. ठाण्यातील शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर आपण बघतो की सगळे जे डॉक्टर आहेत त्यांच्या इथे त कशा प्रकारचं आंदोलन होत आहे आणि ते त- न्यायाची मागणी करतात. आपण त्यांच्याकडनं बो- जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांचं हे जे आंदोलन आहे की जे क- न्याय मिळण्यासाठी हे आंदोलन करत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, तर सर, काय सांगणार की अ, देशात म्हणजे मा माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे आणि एक त्या महिला डॉक्टर होत्या. आज या देशामध्ये डॉक्टर सेफ नाही आहे, तर त्या देशाचं काय होईल?
आपल्याकडे वुमन सेफ नाही आहे हे निर्भया प्रकरणामध्ये दिसून आलं किंवा वेगवेगळे जे इन्सिडन्स झाले. आता मात्र जी एवढी शिकलेली उच्च शिक्षित समाजाला सेवा देणारे डॉक्टर आणि ऑन ड्युटी असताना ज्या पद्धतीचं हे घृणास्पद प्रकार घडलेला आहे, नुसता असॉल्ट नाही झाला तर रेप आणि त्याच्यानंतर मर्डर झालेला आहे, तो फार हा किळसवाना आणि घृणास्पद प्रकार झालेला आहे. आणि याच्यामध्ये खरं कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही आहे आणि मानसिकता कुठे चालली आहे हे कुठेतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे.
आज कुठेतरी असं वाटतंय का की ज्या ज्या त- म्हणजे आई वडील आहेत ते आपल्या मुलींना उच्च शिक्षित करतात, त्याच्यानंतर मुलींना कुठे बाहेर पाठवायचं झालं किंवा कुठे हॉस्टेलला पाठवायचं झालं तर आजचे जे पॅरेंट्स आहेत तर अ, काय वाटतं की त्यांना कुठल्या भावना त्यांना आता इथं व्यक्त होतात?
आजच्या घडीला तुम्ही पाहत असाल हे जे व- नोबेल प्रोफेशन आहे वैद्यकीय वैद्यकीय क्षेत्रामध्ये पन्नास टक्के मुली आहेत. पन्नास टक्के मुली ह्या हेल्थ सर सर्व्हिसेस दिल्या जातात आणि जर ह्या मुली सेफ नसतील, कोविडमध्ये एवढं चांगलं काम केलेल्या जर मुली ह्या डॉक्टर सेफ नसतील तर ह्या सर्व्हिसेस कोण देणार? हा डॉक्टरांचा वर्ग फार मो- छोटा आहे. डॉक्टर होण्यासाठी अतिशय भरपूर मेहनत करावं लागते. हा सो समाजामधला क्रीम लेअर असतो. अगदी हे पहिल्या बालवाडीपासून junior K G, senior K G, tenth, अकरावी, बारावी हे मेरिटोरियस स्टुडंट्स असतात आणि हा ब्रेन हा आरोग्यसेवेसाठी वापरला पाहिजे. अशा म- मला असं वाटतं की महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत, फक्त डॉक्टर्स नाही तर संपूर्ण महिला सुरक्षित झाल्या पाहिजेत. आणि खास करून या डॉक्टरांना प्रोटेक्ट करण्यासाठी स स- सेंट्रल गव्हर्नमेंटचा ॲक्ट लवकरात लवकर आला पाहिजे असं माझं.
तुम्ही कशा ह्याच्याकडे बघताय आणि तुम्हाला प्रॅक्टिस करताना अशा कोणता अनुभव येतो का? सुरक्षितेबद्दल काय सांगा?
अ, तर पहिली गोष्ट तर सगळ्यांना असं वाटतंय की हे डॉक्टरबद्दलच आहे, पण नाही, जसं मॅ हे बोलल्या महिलांबद्दल आहे, हे महिलांचा विषय सुरू आहे, तर सग पूर्ण जनतांनी सोबत आला पाहिजे. आणि ड्युटी करताना प्र भरपूरदा असं होतं की आ, म्हणजे आम्हाला इन्सिक्युअर फील होतं. आता आम्ही इंटर्न्स आहे, तर आम्हाला खाली ब्लडसाठी जावं लागतं, रात्री पेशंट्सला ब्लड वगैरे लागतं आणि हॉस्पिटलमध्ये कोणीच नसतं, पूर्ण हॉस्पिटल एकदम सुनसान असतो. तर खाली जाणं आणि तेवढ्या अंधारात त्या ब ब्लड कलेक्ट करायला जाणं, आम्हाला खरंच भीती वाटते. आता सिक्युरिटी असते, किती असते आणि काय असते ते आमचं आम्हालाच माहिती आहे. तर हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी, डॉक्टर्स रूम हे सगळं असण्याची आवश्यकता आहे. डॉक्टर्स रूम तर नावाला पण दिलेलं नसतं आम्हाला, कारण अ, म्हणजे कुठे झोपायचं, काय झोपायचं हे आमचं आम्हालाच ठरवायचं असतं आणि तिथे आम्ही कोणत्या सेफ्टीने झोपतो ते आमच्यावरच असतं, म्हणजे कोणी आम्हाला प्रोटेक्ट करायला तिथे नसतंच. अ, आणि हा मुद्दा तसं पण मुलींबद्दल आहे, तर फक्त डॉक्टर्सच मार्च करताय त्याचा काही मतलबच बनत नाही. बाकी स- पूर्ण जनता इकडून तिकडून बघून नुसतं निघतायत, त्याचं काय म्हणजे काही प्रभावच पडणार नाही, कारण का डॉक्टरची जनता आहेच किती. जोपर्यंत बाकीचे लोक सोबत येत नाही तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आणि त्यामुळेच हे प्रोटेस्ट सुरू आहे, कारण हे प्रोटेस्ट केलं तर लोकांना दिसेल आणि लोकांची जेव्हा गरजा अडतील, जेव्हा त्यांना मेडिकल सर्व्हिसेस नाही भेटणार, तेव्हा ते लोकांना कळेल की च- म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम, मोठा प्रॉब्लेम सुरू आहे आणि ते लोक समोर येतील.
Want justice! We want justice! We want justice! आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. No safety, No duty! No safety, No duty! No safety, No duty! No safety, No duty!